नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा गोष्टीवर बोलणार आहोत, ती फक्त प्राण्याबद्दलच नाही तर ती आहे आपल्या जीवनाबद्दलही. मित्रांनो, जंगलामध्ये अनेक मोठे मोठे प्राणी असतात. हत्ती असतो, वेगवान धावणारा चिता असतो, चतुर कोल्हे असतात. तरीसुद्धा जंगलाचा राजा सिंहालाच का म्हणलं जाते? त्याचं कारण असं आहे, जे सिंहाकडे जे गुण आहेत ते गुण बाकी कोणाकडंच नाहीत आणि तेच गुण आज आपल्याला आपल्यामध्ये सुद्धा आणायचे आहेत. मित्रांनो, सिंहाकडे एक गोष्ट जबरदस्त आहे, तो म्हणजे त्याचा आत्मविश्वास. त्याला माहीत आहे मी हे करू शकतो, हा त्याचा आत्मविश्वास आहे. मित्रांनो, आपण अनेक वेळेला संध्या गमावतो कारण आपला आपल्यावर विश्वासच नसतो. पण सिंह जेव्हा शिकारीला निघतो तेव्हा तो विचार करत नाही की हा प्राणी आपल्यापेक्षा मोठा आहे. तो फक्त एकच विचार करतो की मला हे जमणारच, कारण मी जंगलाचा राजा आहे. आणि यश तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्हाला आपल्या स्वतःवरती विश्वास असतो. सिंह घाबरत नाही असं नाही, पण भीती त्याच्या पायातला अडथळा बनत नाही, कारण तो भीतीवर चालत राहतो. आपण अनेक वेळेला मागं हटतो, काय होईल, लोक काय म्हणतील, अपयश आलं तर. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, भीतीवर चालणारा माणूसच नेतृत्व करू शकतो. मित्रांनो, संयम हा एक गुण सिंहाकडे जबरदस्त आहे. सिंह कधीच अंधाधुंद धावत नाही. तो बसून अगोदर पाहतो, निरीक्षण करतो आणि योग्य वेळी झेप घेतो. जीवनही असंच असतं, कधी कधी संधी मिळायला उशीर होतो, पण जो संयम ठेवतो त्याला योग्य वेळी योग्य फळ नक्की मिळतं. आजची पिढी तुरंत परिणाम शोधते, पण सिंह शिकवतो धावायचं नाही, फक्त योग्य वेळी योग्य धाव घ्यायची. मित्रांनो, सिंहाकडं नेतृत्व हा एक गुण फार चांगला आहे, कारण सिंह नेहमी हा आपल्या समूहाचं नेतृत्व करत असतो. शिकार असो, संरक्षण असो, सिंह हा नेहमी पुढे असतो. मित्रांनो, नेतृत्व म्हणजे फक्त पुढे चालणे नाही, नेतृत्व म्हणजे सर्वांची जबाबदारी स्वीकारणे. घरात, कामात, शिक्षणात आपण जेव्हा जबाबदाऱ्या स्वीकारतो तेव्हा आपोआप पुढे पुढे चालत राहतो. मित्रांनो, सिंहाचा एक करिश्मा आहे, त्याच्या उपस्थितीचा एक वेगळाच प्रभाव आहे. सिंह दिसला की अख्खं जंगल शांत होतं, कारण त्याच्या उपस्थितीमध्ये एक दरारा आहे. मित्रांनो, आपणही आपल्या जीवनामध्ये असं व्यक्तिमत्व घडवा, जेव्हा तुम्ही एखाद्या खोलीमध्ये जाल तेव्हा खोलीतल्या व्यक्तींच्या लक्षात यायला पाहिजे की आता कोणीतरी विशेष व्यक्ती खोलीमध्ये आलेला आहे. मित्रांनो, दरारा मिळतो शिस्तीतून, प्रामाणिकपणातून आणि मेहनतीतून. मित्रांनो, सिंहाकडे एक गुण असा आहे जो नेहमी समूहाने जिंकतो. सिंह स्वतःला जंगलाचा राजा समजतो, पण जेव्हा शिकार करतो तेव्हा सर्व सिंहिणीसोबत करत असतो. तो कधीच म्हणत नाही की सगळं मीच करतो. मित्रांनो, आपल्या जीवनातही आपले मित्र, कुटुंब, सहकारी हेच आपली खरी ताकद असतात. यश नेहमी एकट्यानं न मिळता नेहमी समूहानं मिळत असतं. मित्रांनो, सिंहाकडं स्वसंयम नावाचा एक भारी गुण आहे.
तो कधीच आपली शक्ती कुठेही वापरत नाही. सिंह कधीच प्रत्येक प्राण्यावर हल्ला करत नाही. त्याचा एक नियम आहे, ऊर्जा फक्त योग्य गोष्टीतच वापरायची. आपल्या आयुष्यात आपण अनावश्यक राग, वाद, भांडण, नकारात्मकता या गोष्टीवर आपण आपली ऊर्जा खर्च करत असतो. पण सिंह आपल्याला शिकवतो, ऊर्जा जर जपली तर आपल्याला जग जिंकता येतं. मित्रांनो, सिंह जंगलाचा राजा त्याच्या शक्तीमुळे नाही तर त्याच्या वृत्तीमुळे असतो. हीच वृत्ती आत्मविश्वास, धैर्य, संयम, नेतृत्व आणि स्वसंयम हे जर गुण आपण आपल्यात आणले तर आपल्यालाही आपल्या क्षेत्रातलं नक्कीच राजा होता येतं. कोण काय म्हणतं, कोण आपल्यावर हसतं यानं काही फरक पडत नाही. फरक पडतो तो म्हणजे फक्त आपली वृत्ती. मित्रांनो, एकंदरीत या सर्व गुणामुळे, वृत्तीमुळे सिंहाला हे जंगलाचा राजा म्हणलं जातं आणि आपणही आपल्या जीवनामध्ये हे गुण आणून आपणही आपल्या क्षेत्रातले राजा बनू शकतो. तर मित्रांनो, या सर्व गुणापैकी सिंहाचा कोणता गुण आपल्याला जास्त प्रभावशाली वाटला तो कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.